आकस्मिक निधन झालं. मी पुंडे सर त्यांच्या ह्या शेवटच्या काळात त्यांच्या शारीरिक आजारा संदर्भात कायम त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या संपर्कात होतो. हे अपेक्षित होतं, पण हे आकस्मिक होतं, कारण त्याच दिवशी ॲक्च्युली माझं शंतनूशी पण बोलणं झालेलं. त्या दिवशी संध्याकाळीच मी माझे मिसेस रचिता त्यांना भेटण्यासाठी जाणार होतो आणि त्यांना मुखेडला आणण्याचा प्लॅन होता. ही सर्व चर्चा झालेली आणि आज त्या दिवशी सकाळीच अचानक सुयशचा फोन आला की नाना गेले. हे इतकं शॉकिंग होतं, माहिती असतानाही, माझ्यासारख्याला माहिती असतानाही ते इतकं शॉकिंग होतं, कारण नाना कधीच वृद्धासारखे वागले नाहीत. नानांना प्रदीर्घ आयुष्य मिळालं, 82 वर्ष ते जगले, पण त्यांच्या कोणत्याच वागण्यामध्ये हे वृद्धत्व नव्हतं, तक्रारी नव्हत्या, तर ते एक समृद्ध जीवन जगलेले असे ज्ञानी नाना होते. नानांचं आयुष्य हे अगदी परिपूर्ण होतं. माझा त्यांचा कौटुंबिक संबंध, शंतनू माझा वर्गमित्र, मी जेव्हा मुखेडला शाळेत होतो तेव्हा माझी शाळा त्यांच्या घराला लागून मस्जिदीच्या मागे होती, त्यामुळं लहान असताना त्यांच्या घरी जाणं येणं होतं. अभय, शंतनू हे माझे वर्गमित्र होते. नानाचं जसं आपल्याला आनंदमधला तो डायलॉग आठवतो की बाबू मोशाय जिंदगी लंबी नाही बडी होनी चाहिए. नानांचं आयुष्य लंबच नव्हतं, म्हणजे लांबच नाही, प्रदीर्घच नाही, तर ते मोठं आणि परिपूर्ण असं नानांचं आयुष्य होतं. त्यांच्या आयुष्याला उंची लांबी ही सगळीच होती. नाना एक यशस्वी जीवन जगले. आपण यश एक सामाजिकदृष्ट्या ज्या गोष्टींवरती, ज्या निकषांवरती मोजतो, पद, पत, प्रतिष्ठा आणि मी त्यात ऍड करेल प्रपंच, त्या चारही निकषांवरती नाना या चारही निकषावरती परिपूर्ण होत आहे. आताच अगोदरच्यांनी आपल्या आणि सर्वांनाच माहिती आहे की नानांचं कुटुंब ते सधन कुटुंबातलेच होते. शैक्षणिकदृष्ट्या ते चांगले आहेत, त्यांच्या कुटुंबातले ते कदाचित पहिले होते की जे MBBS झाले आणि मुखेडमध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली.
नानांना मित्रही तेवढेच होते. नानांचं जसं आयुष्य ह्या चारही गोष्टीवरती यशस्वी होतं, तसंच नाना हे एक वलयांकित होतंय. त्यांच्या कौटुंबिक बॅकग्राऊंड असेल, त्यांचं शिक्षण असेल, एक अधिकारी म्हणून मुखेडला जेव्हा ते वैद्यकीय अधिकारी म्हणून होते तेव्हा त्यांचा जो वावर होता, अविनाशने जशी आठवण सांगितली, डॉक्टर सतीशने जशी आठवण सांगितली, त्यांचा वावर हा एका अधिकाऱ्याचाच होता. त्यांचा मित्र परिवारही तसाच वलयांकित होता. शेवटच्या दिवशी जेव्हा अंतिम दर्शनासाठी शेटजी आले, ते इतके थकलेले येतात शेटजी की ते दोन माणसं त्यांना धरून तेवढ्या वरच्या मजल्यावर घेऊन आले होते. तेव्हा मला ते इतकं सद्गदित वाटलं की त्यांचा एक इतका जुना मित्र, त्यांचा इतका जवळचा मित्र, आणि अशाही अवस्थेत जेव्हा की त्यांनाच स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही, इतके ते वीक आहेत, ते त्यांना भेटायला आलेले होते. त्यांना असं हे मित्रांचंही वलय तेवढंच लाभलेलं होतं. नाना स्वतः एक मल्टीस्पेशालिटी पर्सन होते. त्या काळानुरूप जसं doctor Ingole sir, Swami sir practice कर यांनी केलं, वावदाने सरांनी केली, सगळंच. जसं अविनाशने सांगितलं की त्यांनी त्यांना प्लास्टर पण घातलेलं होतं, त्यांनी लेबरही करत होते, सगळ्याच गोष्टी करत होते. त्यामुळं त्यांना रुग्णांचं प्रेम, रुग्णांच्या जगामध्ये त्यांचं एक वलय त्यांना ते मिळालेलं होतं. त्यांना त्यांच्या मित्रांचं वलय होतं, त्यांना त्यांच्या प्रोफेशनचं वलय होतं. आज त्यांनी 1 लाख ट्युबेक्टॉमी सर्जरीज केलेल्या आहेत. हे एक मोठं वलय त्यांना अधिकार क्षेत्रावरती, रुग्णसेवेच्या क्षेत्रावरती मिळालेलं, पारंपरिक आणि कौटुंबिक स्तरावरती सुद्धा. काकूंसारखा एक अत्यंत प्रेमळ आणि ज्याला आपण निर्विकार म्हणू असा एक छान साथीदार, जोडीदार त्यांना कायम त्यांच्या सावलीसारखा त्यांच्यासोबत राहिलेला आहे. त्यांनी इतकी माणसं जोडली. आज आपल्याला एक उदाहरण बारक्या कंपाऊंडरचं आपल्या डोळ्यासमोर आहे की असं एक विरळ उदाहरण आहे की जो त्यांच्या सुरुवातीपासून तो जेव्हा 8, 10, 12 वर्षाचा होता ते आजपर्यंत, जेव्हा की त्याला आज गुडघ्यावर त्याच्या बसता येत नाही खाले, इतक्या वयातही तो त्यांच्याशी एकनिष्ठ राहिला, शेवटपर्यंत त्यांनी सेवा केली, इतकं प्रेम त्यांनी त्याला कुटुंबासारखं प्रेम दिलं. असं फार विरळ उदाहरण आपल्याला असं मिळतं की एखाद्याने तेवढं प्रेम एखाद्या व्यक्तीवर करावं आणि तेवढंच त्याला ते रेसिप्रोकेटही व्हावं. नाना हे माझ्यासाठी माझ्या मित्राचे वडील म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे होते, परंतु कधीही त्यांनी ते वय आमच्या दोघांच्या मध्ये येऊ दिलेलं नाही. आम्ही जेव्हा बोलायचो ते अगदी सहजतेने बोलायचो, हसत खेळत बोलायचो. प्रत्येक गोष्ट ते शेअर करायचे तेवढ्या सहजतेने शेअर करायचे. नानाला आपण कधीच चिडलेलं, मोठ्या आवाजात बोललेलं पाहिलं नाही.
जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर जे जे करायला पाहिजे असं आपण अपेक्षा करतो त्या प्रत्येक गोष्टी नानांनी केल्यात. शिक्षणाच्या काळात शिक्षण केलं, उच्च शिक्षण घेतलं, प्रोफेशनल करिअर त्यांचं त्यांनी पूर्ण केलं, कुटुंबात राहिले, कुटुंबाला प्रेम केलं, कुटुंबाचं प्रेम त्यांना खूप मिळालं. मी नानाला नेहमी म्हणायचो की नाना तुम्ही गोकुळात राहता, मुलं नातवंड ही त्यांची प्रेरणास्थानं होती, मला वाटतं शक्तिस्थानं होती. कारण नाना त्याच्या पलीकडे कधी काही करायचे नाही. नानांनी प्रवासही खूप केला आणि जेव्हा त्यांची सर्व्हिस संपली, रिटायर झाले, तेव्हा तर शेवटच्या 10 वर्षामध्ये नाना भक्तिमार्गाकडेही वळाले. हळूहळू त्यांनी प्रॅक्टिस कमी केली आणि ते भक्तिमार्गाकडे वळले. तिकडे सुद्धा त्यांनी त्यांचं पूर्ण दिलं. म्हणजे अगदी महिना महिना ते काशीला राहायचे, इकडे गोरठ्याला जायचे. हे एक प्रकारे त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारल्यासारखं होतं. संसारात राहूनही वानप्रस्थाश्रम घेणे हे एक मोठं दिव्याचं काम आहे, पण ते पण त्यांनी केलं, तितक्या शक्तीने केलं. त्यांना शारीरिक व्याधी असतानाही कधी ते खचलेले पाहिलं नाही, कधी त्या व्याधींची तक्रार वारंवार सूर त्यांनी आवळला अळवला असं कधी आपल्याला आपल्या कायम असताना कधी दिसलं नाही. पण शेवटपर्यंत ते माझी पुंडे सरांची आठवण कायम करायचे, कायम फोन करून बोलवून घ्यायचे. अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा मी त्यांच्याकडे अर्धा एक तास जाऊन बसून, केवळ त्यांना तक्रार असायची नाही, पण आम्ही जाऊन बोललो तर त्यांना तो एक धीर वाटायचा, त्यांची ती एक मानसिक आधार वाटायचा कदाचित, कारण त्यांनाही त्यांच्या आजाराची कल्पना होती, त्यांनाही त्यांचे मेडिसिन्स आहेत ते माहिती होतं, पण त्यांना एक तो मानसिक आधार हवा असायचा आणि तो आम्ही शक्य आमच्याने होता तेवढा नक्कीच दिला. मी माझं कुटुंबीय नक्कीच त्यांच्या दुःखामध्ये पूर्ण सहभागी आहोत. नाना आज जरी शरीराने आपल्यात नसतील तरी त्यांच्या आठवणीने कायम आपल्या सर्वांच्या माझ्या स्मरणात राहणार आहेत. एक व्यक्ती जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा तो मृत्यूलोकात स्वर्गाच्या दारात उभा असतो आणि देव त्याला विचारतात की कसा वाटला तुला स्वर्ग? तो म्हणतो की देवा मी आत्ता तर आलोय, तुम्ही दार उघडाल तेव्हा मला स्वर्ग पाहायला मिळेल, आणखी मला तो बघायलाच मिळाला नाही. तेव्हा देव त्याला सांगतो, अरे तू जिथून आलायस ते काय होतं? तिथे मी शुद्ध हवा, शुद्ध पाणी, झाडी पाणी, पक्षी, तुझ्यावर प्रेम करणारी माणसं आणि तू कोणावर करावं म्हणून केलेली माणसं एवढी निर्मिती केली होती, ते काय होतं? नानांनी ह्याही स्वर्गाचा अनुभव घेतला, आनंद घेतला.
आणखी एक तिसरा स्वर्ग असतो, तो म्हणजे आपण आपल्या अस्तित्वाने निर्माण केलेला स्वर्ग. तुमच्या असण्याने, तुमच्या उपलब्धीने तुम्ही किती जणांना आनंद देता, किती जणांवरती प्रेम करता, तुमचं जे वलय तयार होतं, जे सर्कल तयार होतं, त्या सर्कल हा एक त्यांच्यासाठीचा स्वर्ग असतो. तो स्वर्ग सुद्धा नानांनी तयार केला आणि तो आपल्यासाठी ठेवून गेले, त्यांच्या कुटुंबियासाठी ठेवून गेले आणि आता ते तिसऱ्या स्वर्गाच्या मार्गावरती आहेत. नाना हे पूर्ण समाधानी जीवन जगून गेले, त्यामुळं त्यांच्यासाठी त्यांच्या कुठल्या इच्छा पूर्ण राहिल्या असतील असंही मला वाटत नाही. नक्कीच त्यांच्या जाण्याने मला, तुम्हाला, त्यांच्या कुटुंबियांना अतीव दुःख आहे आणि ही या दुःखाची जागा तर कोणी घेऊ शकत नाही, ती कशानेही भरून नेऊ शकत नाही. केवळ काळ हाच त्याच्यावरचं सोल्युशन असतं. त्यांच्या कुटुंबियाच्या ह्या दुःखद प्रसंगात मी आणि माझे कुटुंबीय तुम्हा सर्वांसहित सहभागी आहोत. त्या प्रसंगी त्यांना मी ही दोन शब्दांची श्रद्धांजली अर्पित करतो. ओम शांती.